सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव संजय तेलवेकर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, पिंपळगाव खुर्द. असलमचे वडील माझे दोस्त, म्हणजे खूप जवळचा प्रवास आहे आमचा. आमच्या आजीच्या, म्हणजे आजी आमची असताना काशिमबाई कायम तिथं आमच्या तिथं असायचे, म्हणजे आम्ही एकदमच लहान होतो त्यापासूनची ओळख आहे. आसिफ शेख माझा मित्र, ग्रामपंचायत सदस्य आहे. ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर महिन्यापासून मला लागला, म्हणजे 2 वर्ष झाली त्या गोष्टीला आम्ही सदस्य होतो. त्यावेळेपासून लागला होता की संजूदा एकदा चल ट्रेनिंगला, चल चल चल, पण तो योग असतोय काहीतरी. आणि सादिक साहेब, मी तुमच्या मिटिंगला अटेंड राहिलो, म्हणजे आपला तो मधुमेह आणि याचा दूध पुरस्कार होता त्या दिवशी मी माझे काम सोलापूरला होतं, तरी पण आसिफनं खूपच फोर्स केला, तू ये इथं 2-3 पर्यंत थांब, जेव आणि जा. ते बघितलं वातावरण. मी पण मार्केटिंगमध्ये काम करतोय 2007 पासून, 2011 पासून मी हिंदुस्थान लिव्हरसाठी काम करतोय. काम खूप करतोय पण पदरात काय पडत नाही. खूप फिरतोय, म्हणजे महाराष्ट्र पालथा घातलेला प्रकार आहे, पण पदरात काय पडत नाही. आणि असलमचं कसं होतं, असलम गावात कुठल्या पिक्चरमध्ये नाही, अजिबात नाही. त्याचं काम म्हणजे पहिल्यापासून त्याला राजकारणापेक्षा समाजकारणाची आवड. काशिमबाईंचा ऐकून किंवा तो कोल्हापूरला काहीतरी छोटं मोठं काहीतरी करायचं, एक सोन्याच्या दुकानात थोडे दिवस काम केला, त्यावेळेपासून तो काय चाललंय काय नाही सगळं असायचं. पण आसिफचं कसं होतं, त्यानं जो ट्रॅक निवडला, ठीक आहे 2015 असेल 19 असेल तो भाग वेगळा, पण तो निवडत असताना त्यानं गावाशी जे नातं, जे प्रामाणिकपणाचं नातं आहे, ठराविक लोकांच्या बरोबर रिलेशन, पण जे आहे ते स्ट्रॉंग रिलेशन, तसं करत गेला. आम्ही म्हणतोय ना, आसिफ टू व्हीलरवरनं फोर व्हीलरवर आला, काशिमबाईंची थोडी थोडी प्रगती दिसते. हे एक पोस्टमन आणि वकार, बाकीचे भाभी सोन्याचे किरकोळ बिझनेस करतात. यांची मिसेस आणि माझी मिसेस खास मैत्रीण, सोन्याच्या ह्याच्यातनं ओळख झालेली, तिने थोडंफार इकडं तिकडं चालू झालं. ती पण मला म्हटले ते असलमबाई करतात, तुम्ही जाऊन करा. म्हणजे मला वेळ नाही किंवा मला ते करायचं नाही, हे माझ्या गोष्टी डोक्यात काय. त्याच्यानंतर 2 दिवसाचं ट्रेनिंग पण मी अटेंड केलं, परवाचा कार्यक्रम रविवारचा पण केला आहे, खूप चांगला आहे. आता माझ्या पिक्चरमध्ये तुम्ही काम करता, तुम्हाला माहीत आहे. मी पण त्यातनं आता यात माझं काय 1 जानेवारी 2025 नंतर मी झोकून देऊन काम करणार, कारण माझं थोडंसं काहीतरी माझ्या सिस्टमचं कंपनीचं प्रॉब्लेम आहे, मला ते सगळं काय करता येत नाही. पण 1 जानेवारीपासून फुल काम करणार. असलमबाईंच्यासाठी खूप शुभेच्छा देतो, कारण शून्यातनं विश्व निर्माण केलं. आणि हे सगळं सादिक साहेब किंवा सुहास पाटील साहेब असतील, असलम साहेब असतील, खूप कष्टातनं केलेलं आहे. एखादी कंपनी, मी हिंदुस्थान लेवलला काम करत असताना ऑल ओव्हर वर्ल्ड काम करत्या, पुढच्या 30-40 वर्षाचा डाटा ऑलरेडी काय असणार भारतात हे काम म्हणजे ॲक्च्युअल डाटा आहे त्यांच्याकडे. पण ह्या लोकांनी जे केलं ते शून्यातनं विश्व निर्माण केलं. आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला काही नाही तर त्याची गरज तरी कमीत कमी भागावी, अन्न पाण्याची सोय व्हावी, अशा पद्धतीची तजवीज करून ठेवली. मोठं व्हायचं असेल तर जेवढं धडपडायला पाहिजे, पळायला पाहिजे, पैसे मिळवायला पाहिजे, हे सगळं आहे. पण सुरुवात जर 1-2 पीसनं जर केली तर आपण त्यातनं पैसे मिळवू शकतो, हे मात्र मी 100% जाणलं. त्यातनं 3 वेळचा चौथी.
एका मीटिंगमध्ये. पण सादिक साहेब योग असतोय तो. 2 वर्षापासून जर ते मला म्हणत असेल मी तिथं येत नसेल, ते माझं दुर्दैव होतं. 2 वर्षात म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला ते काम करता आलं असतं, पण असू दे, वेळ देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीनं म्हणून आपण तिथून पुढे सुरुवात करूया. आहेत सगळे आपल्यातलीच आहेत, सांभाळून घ्या. एवढा मोठा मिटिंग्स होते तिथं, म्हणजे मिटिंग होत असताना ना गोंधळ नाही, काय नाही, MLM सारखं काम नाही, फसवाफसवी नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं गुडविल आहे आणि हे या डायरेक्टर बॉडीचं गुडविल आहे. त्याने ती माणसं जोडलेत आणि माणसाला माणूस जोडत गेला तर एक चेन निर्माण होते. हे चेन अशीच राहू दे. सगळ्यांनी मिळून आपण सगळ्यांनी मिळून सादिक सरांना, असलम सरांना, सुहास पाटील सरांना सपोर्ट करूया. काम होत राहील, माणसाला माणूस भेटत जाईल, बिझनेस होत राहील, पैसे मिळत राहील, हा भाग वेगळा, पण माणसं जुळणं सगळ्यात महत्त्वाचं. हेच फक्त मला साहेब खरोखर भावलं. कारण आपलं पण कसं आहे, माणूस एकदा कॉन्टॅक्टमध्ये आला तर आपण त्यांच्याबरोबर कनेक्ट राहायचं काम करतोय. मी अजूनपर्यंत माझ्या सिस्टममध्ये भले 10,000ची नोकरी असू दे, 167 मुलांना जॉब दिलेत. ते जॉब आता आहेत, ती मुलं खूप मोठी झाली, म्हणजे सिस्टममधून आउट पण झाले, मोठे झाले. पण अजून कोल्हापूरमध्ये एखादा माणूस येत असताना संजय सर तुम्ही कोल्हापूरमध्ये आहे का, आपण दुपारी कुठं तर लंचला जाऊ किंवा संध्याकाळी डिनरला जाऊ, ही आपुलकी आहे. मग हे मिळवायचं असेल फक्त माणसं, पैसे आज आहेत उद्या नाहीत परवा येतील, पैशाचा योगच नाही, माणुसकी मिळवणं महत्त्वाचं आहे. आणि एक मोठं हे आपलं समर्थ सोशल फाउंडेशन एक मोठं प्लॅटफॉर्म आहे, ह्याला पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. असलम सर तुम्हाला तुमच्या मुलग्याच्या वाढदिवसाला तुमचं ऑफिस, घर सगळ्याला एकदा शुभेच्छा देतो आणि माझं 2 मिनिटाचं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.